दर्यापूर तालुक्यातील एका ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेल्या ठाणेदारांनी अकोला जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आणि अभियंता पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीला प्रेमजाळ्यात अडकवून तिला गायब केले असल्याची तसेच सदर अभियंत्यावर गुंड पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची खळबळजनक तक्रार अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली असून या प्रकरणाची चौकशी दर्यापूर उपविभागीय पोलीस अधिकारी करणार आहेत. दर्यापूर तालुक्यातील एका ठाण्याचे ठाणेदार येथे रुजू होण्यापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे कार्यरत होते. त्यांच्या घराशेजारीच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील अभियंता पदावर नोकरी करणारे पती पत्नी आपल्या लहान मुलांसह वास्तव्यास होते. ठाणेदार हे सुद्धा विवाहित होते, मात्र शेजारी असल्याने परिचय वाढला आणि ठाणेदारांनी अभियंत्यांच्या पत्नीला प्रेमाच्या नादी लावले. मला माझ्या पत्नीपासून मूलबाळ होत नसल्याने मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असे सांगून तिला आपल्या पतीपासून घटस्फोट घ्यायला लावला. अभियंता यांची पत्नी सुद्धा ठाणेदारांच्या प्रेमात आंधळी होऊन पती आणि चिमुकल्या मुलाला सोडून ठाणेदारांच्या नादी लागली. या प्रकरणाची चर्चा होऊ लागल्याने अभियंता पतीच्या नातेवाईकांनी बैठक घेऊन पत्नीचे समुपदेशन करून तिला समजाविले आणि पुन्हा अकोला येथील आर्य समाजात एकोणवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दोघांचा विवाह करून दिला. दरम्यानच्या काळात ठाणेदारांची बदली होऊन ते दर्यापूर तालुक्यातील एका पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून रुजू झाले. यानंतरचे काही दिवस आनंदात गेल्यावर ठाणेदारांनी पुन्हा त्या विवाहितेशी संपर्क करून प्रेमाच्या आणाभाका दिल्या. दरम्यान ठाणेदार यांच्या पत्नीला याबाबत माहिती झाल्यावर त्यांनी सुद्धा पतीला घटस्फोट देऊन मोकळे केले. एक वेळ वैवाहिक जीवनाचा खेळ खंडोबा झाल्यावर पुन्हा पतीने मोठ्या मनाने स्वीकार केल्यानंतरही अभियंता यांची पत्नी काही दिवसानंतर मलकापूर येथून निघून गेली. त्यानंतर अद्यापपर्यंत परत आली नाही. तक्रारीत नमूद केल्यानुसार दहा फेब्रुवारी रोजी या प्रकरणातील अभियंता पती कार्यालयात जात असताना अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवून ठाणेदारांचे नाव घेत त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सदर प्रकरणी अठरा फेब्रुवारीला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून त्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.